मागच्या काही दिवसापूर्वी आम्ही एक व्हिडिओ केला होता, त्यात आम्ही सांगितलं होतं की भारताला जर पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर म्हणजे पाकिस्ताननं जबरदस्तीनं बळकावलेला काश्मीरचा हिस्सा परत घ्यायचा असेल तर त्याला काय काय पर्याय आहेत. आणि त्यातला एक पर्याय आम्ही सांगितलेला होता की तिथल्या स्थानिक लोकांनी जर पाकिस्तानच्या विरोधात आंदोलन उभं केलं तर POK आपोआप भारतात येऊ शकतो. किमान POK भारतात येण्याची प्रक्रिया अजून सोपी होऊ शकते. त्यातच मागच्या आठवड्यात भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असं म्हणाले होते की POK हा भारताच्याच कुटुंबाचा एक भाग आहे, फक्त भूगोलामुळे आणि राजकारणामुळे तो भारतापासून वेगळा झालाय. येणाऱ्या काळात POKचे लोक स्वतः आपल्या मर्जीने भारतात यायला तयार होतील आणि POK हा भारताचा भाग होईल. आता देशाच्या संरक्षण मंत्र्यांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट देणं हा निव्वळ योगायोग किंवा फक्त बाजार गप्पा नसतात. त्यामध्ये त्यांच्याकडं अनेक महत्त्वाची इनपुट्स असतात, इन्फॉर्मेशन असते, त्याच्या आधारानेच ते अशा प्रकारचं स्टेटमेंट करत असतात. आणि पहा, त्यानंतरच काही दिवसात या POKच्या भागात एक आंदोलन सुरू देखील झालेलं आहे आणि त्याची झळ सध्या पाकिस्तान सरकारला बसते आहे. नक्की काय काय झालंय ते आपण पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. तुम्ही नकाशात हा जो भाग पाहताय हा आहे पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर आणि या संपूर्ण भागाला आपण पाकिस्तान ऑक्युपाईड जम्मू अँड काश्मीर असं देखील म्हणतो, म्हणजे POJK. Bharat स्वतंत्र झाल्यापासूनच हा संपूर्ण भाग पाकिस्तानकडे राहिलाय. म्हणजे पाकिस्तानच्या टोळ्यांनी आक्रमण करून हा भाग आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. भारतानं काश्मीरचा प्रश्न युनोमध्ये नेला, त्यामुळे भारताचं सैन्य या सीमारेषेवर राहिलं आणि उरलेला हा संपूर्ण भाग पाकिस्तानात गेला आणि त्यामुळं POKचा प्रश्न कायमचा निर्माण झाला. स्वातंत्र्यापासून म्हणजे जवळजवळ 70-75 वर्ष हा भाग पाकिस्तानकडेच राहिला आहे. त्यामुळे या भागावर पाकिस्ताननं आपलं जणू काही एक राज्यच आहे असं समजून राज्य केलंय. पण असं राज्य करताना पाकिस्ताननं या राज्याला एक सावत्रपणाची वागणूक कायम दिलेली आहे, कारण भारत कधीही या भागावर हल्ला करून हा संपूर्ण प्रांत आपल्या देशाला जोडू शकतो ही भीती पाकिस्तानच्या मनात गेली 70-75 वर्ष कायम आहे. त्यामुळे इथला विकास करून उपयोग तरी काय असा प्रश्न पाकिस्तानी राज्यकर्त्यांना पडतो. त्यामुळे हा भाग अतिशय अविकसित असा राहिलाय. या भागामध्ये भरपूर नैसर्गिक साधनसंपत्ती आहे, नद्या आहेत, त्यांच्यावर धरणं आहेत, तिथं वीज निर्मिती केली जाते. पण तुम्हाला विश्वास बसणार नाही, या गिलगिट बाल्टिस्तान या भागात दिवसातल्या 24 तासापैकी 23 तास लोड शेडिंग केलं जातं. म्हणजे फक्त 1 तास वीज पाकिस्तान सरकार या लोकांना पुरवतं. पाकिस्तानचा सगळा जोर या भागातून जाणाऱ्या चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरकडे आहे. म्हणजे याच भागातून चीन आणि पाकिस्तान यांचा जो व्यापार आहे तो चालतो. चीननं या भागात अनेक प्रोजेक्ट्स उभे केलेले आहेत, काही धरणं उभी केलेली आहेत, पण इथं काम करणारे जे लोक आहेत ते मूळचे काश्मीरी किंवा गिलगिट बाल्टिस्तानच्या प्रांतातले नसून ते पाकिस्तानच्या इतर भागातले असतात, विशेषतः जास्तीत जास्त करून पंजाबच्या भागातले असतात. त्यामुळे रोजगाराच्या संधी इथल्या गिलगिट बाल्टिस्तानच्या म्हणजे POKच्या लोकांना मिळत नाहीत. याशिवाय इथल्या लोकांना शिक्षण, पाणी, आरोग्याच्या सुविधा आज देखील म्हणजे 70-75 वर्षांनी देखील मिळालेल्या नाहीत. या सगळ्या परिस्थितीमुळे सध्या इथल्या हुंजा व्हॅली या भागामध्ये इथल्या लोकांनी पाकिस्तान सरकारविरुद्ध एक जन आंदोलन उभं केलंय. हुंजा अवामी ॲक्शन कमिटी ही संघटना या आंदोलनाच्या मागं आहे. यांनी चीनमधून पाकिस्तानकडे जाणारा काराकोरम हायवे गेले 6 दिवस बंद करून ठेवलाय. फक्त कल्पना करा, एक हायवे 6 दिवस बंद आहे. त्या अगोदरपासून कस्टम क्लिअरन्स बंद केल्यामुळे इथं आंदोलन सुरू झालं होतं. चीनमधून पाकिस्तानकडे होणारी आयात पूर्णपणे या सीमारेषेवर सध्या उभी आहे. 257 कन्साइनमेंट सध्या इथं अडकलेले आहेत. त्यातल्या कितीतरी एक्सपायर झालेले आहेत, खराब झालेले आहेत, त्यामुळं त्या वापरता देखील येणार नाहीत. यामध्ये अनेक व्यापाऱ्यांचं लाखो करोडोंचं नुकसान झालेलं आहे. फक्त हुंजा व्हॅलीच नव्हे तर स्कर्दू, अस्टोर, दियामेर या शहरात देखील पाकिस्तान सरकारच्या विरोधात सध्या आंदोलनानं आकार घेतलेला आहे. हुंजा अवामी ॲक्शन कमिटीनं म्हटलंय की पाकिस्तान सरकारनं गिलगिट बाल्टिस्तानमधून होणारी वीज चोरी ताबडतोब थांबवावी आणि आम्हाला म्हणजे त्या प्रांताला स्वतःला वीज पुरवठा करावा. याशिवाय आम्हाला आमचे अधिकार द्यावेत. चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर हा प्रोजेक्ट आणखी काही दिवस वाट पाहू शकतो, तो थांबला तरी चालेल, पण आमच्या मुलांचं भविष्य या देशात अंधारात येत चाललंय, ते वाचवण्याचा प्रयत्न सरकारनं पहिल्यांदा करावा. या भागात सत्तेत असणारी पार्टी म्हणजेच PMLN म्हणजेच पाकिस्तान मुस्लिम लीग ही देखील म्हणते आहे की या भागाचा विकास करायला पाकिस्तानचं सरकार कमी पडले आणि याच पक्षाचं सरकार केंद्रात देखील आहे. त्यामुळं हे सगळं कमी म्हणून की काय, पाकिस्तान सरकार या POK मधल्या लोकांच्या जखमावर मलम लावण्यापेक्षा त्याच्यावर मीठ चोळायचंच काम सध्या करते. कारण पाकिस्तान सरकारच्या बजेटमधून POKचं बजेट याच वर्षी सरकारनं 16% कमी केले. पूर्वी जिथं पाकिस्तान सरकार 75 बिलियन पाकिस्तानी रुपये या भागावर खर्च करायचं, तिथं आता 63 बिलियन पाकिस्तानी रुपये खर्च करणार आहे. आणि हा जो वाचलेला फरक आहे तो फरक त्यांनी चीनच्या पाकिस्तानात करत असलेल्या प्रोजेक्ट्सवरती खर्च करायचा निर्णय घेतलाय. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील POKची परिस्थिती सुधारेल असं इथल्या लोकांना अजिबात वाटत नाही, त्यांना तशी कोणतीही आशा नाही. त्या तुलनेत भारतातल्या काश्मीरची परिस्थिती अतिशय उत्तम आहे. तिथं मोठ्या प्रमाणावर टुरिझम चालतं, लाखो करोडो लोक दरवर्षी काश्मीरमध्ये येतात, भारतातून येतात, परदेशातून येतात. त्यामुळे काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण झाला आहे. मोठं इन्फ्रास्ट्रक्चर भारत सरकारनं तिथं निर्माण केलं आहे, रस्ते आणि इतर मार्ग.
आणि या सगळ्या घडामोडींमुळं भारतातला काश्मीर आणि पाकिस्तानच्या ताब्यात असणारा हा काश्मीर यांच्यातली तफावत लोकांच्या नजरेत भरते आहे. म्हणूनच काश्मीरमधल्या पर्यटकांच्यावर गोळीबार करण्यासारखे उद्योग पाकिस्तानातले दहशतवादी करतायत, ज्याला पाकिस्तानच्या सरकारचं समर्थन आहे, कारण ते स्वतः अशा प्रकारचा विकास त्यांच्या देशात किंवा त्यांनी जबरदस्तीने बळकावलेल्या काश्मीरमध्ये करू शकत नाहीयेत. त्यामुळे विकास जरी झाला नाही तरी किमान भारतातल्या काश्मीरमध्ये मिठाचा खडा टाकायचं काम करायचं ते काम करतात. त्यामुळे जे जन आंदोलन सध्या या पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये उभं राहतंय, याच आंदोलनाचं रूपांतर भविष्यात पाकिस्तान विरोधी आंदोलनात होऊन पीओके हा भारताचा भाग होऊ शकतो. कारण एकदा पीओकेच्या लोकांनी पाकिस्तानमध्ये राहायला नकार दिल्यावर पाकिस्तान त्यांना फक्त बंदुकीच्या जोरावर त्यांच्या देशात जास्त काळ ठेवून घेऊ शकणार नाही. म्हणूनच या सगळ्या पार्श्वभूमीवर राजनाथ सिंगांनी जे स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट अतिशय महत्त्वाचं आहे की पीओके स्वतःहून भारतात सामील होईल. पीओके भारतात सामील होण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भविष्यात पीओके हा भारताचा भाग होईल काय, की हे फक्त भारताचं एक स्वप्न ठरेल? ते आम्हाला तुम्ही कमेंट्स करून जरूर सांगा. राजनाथ सिंग यांनी केलेल्या स्टेटमेंटबद्दल किंवा पीओकेमध्ये चालू असलेल्या आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.